नमस्कार, आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आपण पाहूया आता शेंगदाण्याचे लाडू कसे तयार करायचे. प्रथम 2 वाटी शेंगदाणे घेऊन ते गॅसवरती कढई ठेवून भाजून घ्यायचे आहेत व नंतर भाजलेले शेंगदाणे गार होण्यासाठी काढून घ्यायचे. मी त्या शेंगदाण्याचे थोडे फोलपाट काढले आहेत, तो काढले तरी चालतात किंवा तसेच जरी केले तरी चालेल. नंतर गार झाल्यानंतर शेंगदाणे एका भांड्यामध्ये मिक्सरच्या काढून ते बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक करताना जास्त बारीक करायचे नाही, जरासं मोठ्यावरती बारीक करायचं. नंतर बारीक करून झाल्यानंतर ते एका मी परातीमध्ये काढून घेतले. नंतर त्यामध्ये 2 वाटी शेंगदाणे होते तर 1 वाटी किंवा आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त प्रमाणात गूळ घालू शकतो. मी हा देशी गूळ वापरला आहे, हा आरोग्यासाठी खूपच चांगला असा असतो. गूळ काढताना हा बारीक असा चिरायचा, त्याच्यामुळं कसं लाडू बांधण्यासाठी आपल्याला अगदी सोपं होतं. नंतर हा किसलेला गूळ मी बारीक केलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये टाकून घेतला. गूळ टाकून झाल्यानंतर तो हाताने आपण असं पूर्ण सुट्टा होऊपर्यंत नीट एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर मग ते परत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचे. मी सर्व गूळ घेऊन त्याच्यामध्ये घालून सर्व एकजीव करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून बारीक करून घ्यायचे. बारीक करून झाल्यानंतर अनेकदा मिक्स करून घ्यायचे. नंतर असे थोडं थोडं हातात घेऊन लाडू बांधायचे. अगदी लगेच आपल्याला लाडू बांधायला येतात. यासाठी मी कोणतंही तूप किंवा तेल वगैरे वापरलं नाही. अगदी झटपट लगेच हे आपले लाडू तयार होतात. बघा कसे वाटले. तुम्ही पण उपवासाच्या वेळेला झटपट आणि लगेच तयार होतात. तुम्ही पण लगेच करू शकता. एकदा नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. Bye bye.